खडे मसाले टाकलेले आहेत. हे बघा, खडे मसाले टाकले. तर ही आलं लसणाची पेस्ट टाकते. ते हलत राहते तसं धरून काय ते. हे बघा, आलं लसणाची पेस्ट टाकली. तर हा कांदा टाकते. कांदा बघा मी ना लांबडा कापून घेतलाय. हे बघा, तर हा मी कांदा टाकला आणि याला मस्त असं शिजून घ्यायचं. आणि ही मी बिर्याणी कुकरमध्ये करते. हे बघा, हे हे बघा हळद टाकते आणि हा आगरी मसाला आणि हा थोडा गरम मसाला. गरम मसाला जास्त नाही टाकायचा, थोडासा, कारण अख्खे गरम मसाले टाकलेले आहेत ना, मग ते खूप तिखट होईल. मग चांगलं असं हलवून घेते. आणि हे चिकन मॅग्नेट करून ठेवलेलं दही वगैरे लावून आता त्याच्यात हे मी चिकन टाकलं. हां, हे बघा असं चिकन मस्त मी हे मिक्स करून घेतलं. आणि ह्याच्यात आता मी आपला हा बासमती राईस आहे, हे बघा हा मी आता भिजत ठेवलेला पाच मिनटं. आता हा ह्याच्यात मी टाकते. त्याला असे मस्त मिक्स करून घ्यायचं.
मीठ टाकलं. मीठ टाकल्यानंतर हा चिकन बिर्याणी मसाला आहे, हा टाकते थोडासा, थोडा टाकते कारण का जास्त तिखट नको आहे आम्हाला, तर मग तिखट होईल. बस थोडा टाकला. तर हे त्याला आता मस्तपैकी असं मिक्स करून घ्यायचं. मिक्स करून घेतल्यावर तसं पाणी टाकायचं. पाणी टाकल्यानंतर परत एकदा असं ह्याला मिक्स करायचं. याला मी कुकरचं झाकण लावला, बंद केला आणि याला मी दोन शिट्ट्या घेणार आहे. दोन शिट्ट्या घेतल्यानंतर आपण कुकरमधली बिर्याणी तयार. हे बघा आपली बिर्याणी रेडी आहे. बघा कुकरमध्ये झालेली आहे बिर्-, बिर्याणी, मस्त झाली आहे बघा. हे बघा याच्यावर मी असं एक चमचा घी सोडते वरती, असं मस्त वरती घी सोडायचं. बघा आपली बिर्याणी रेडी आहे.